सोळा मे दोन हजार चोवीस रोजी झालेल्या वादळी वाऱ्यासह पावसाचा तडाखा बसल्यामुळे त्र्यंबकेश्वर तालुक्यातील हेदंबा पाड्यावरच्या विद्युत खांब जमिनीवर कोसळल्यामुळे तारा तुटल्यामुळे वीज पुरवठा खंडित झालाय. हेदंबा पाड्यावरच्या नागरिकांना तेरा दिवस झाले अंधारात राहावं लागतंय. तेरा दिवस उलटूनही अजूनही लाईन सुरू झाली नाहीये. तसेच तोरंगण गावचीही पाच दिवसांपासून लाईन बंद असल्यामुळे तोरंगण गावही अंधारात आहे. वारंवार महावितरणला फोन करून पत्रव्यवहार करूनही या गावांकडे महावितरणाचं दुर्लक्ष होतंय. सदर महावितरणाच्या अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे असं अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेकडून करण्यात आलेली आहे. तसेच दोन दिवसात लाईन चालू झाली नाही तर महावितरण कार्यालय त्र्यंबकेश्वर येथे तोरंगण हेदंबा या गावातील नागरिकांकडून आंदोलन करण्यात येईल, याला जबाबदार महावितरण राहील असा इशारा यावेळी नागरिकांकडून देण्यात आला आहे.
अ, आपण सध्या त्र्यंबकेश्वर तालुक्यामधील हेदांबा या पाड्यावरती आहे. तिथे जो काही सोळा तारखेला अवकाळी पाऊस आला, अ, वारा वादूळ झाली, त्यावेळेस या पाड्यावरती जे काही लाईटीचे खांब होते ते मोडून पडले, त्यांच्या तारा तुटून पडल्या आणि आता येथील इथले नागरिक दहा ते बारा दिवस झाले अंधारामध्ये आहेत. तर आपण त्यांच्याकडून अ, काय समस्या आहे ती जाणून घेऊया. काय परिस्थिती आहे इथे?
ते वारा पाणी आला सोळा तारखेला आणि ते खांब मोडून पडले, लाईटीचं वारा तुटून गेल्या आणि तिडून आम्हाला लाईटच नाही. दहा बारा दिवस झाले. पोरं अंधारात, या लहान लहान मुलं अंधारात राहायचा, स्वयंपाक कसा बनवायचा आम्ही? दहा बारा दिवस झाले वायरमॅन येत नाही लाईट सुधरवायला. लवकरचे लवकर लाईट सुधरवल्या पाहिजे त्याने ना. एक दिवस आला, तिडून आलाच नाही, तो बघून गेला.
ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी जयवंत हागोटे, त्र्यंबकेश्वर.